नागझरी येथे बिंदुसरा नदीला पूर आला आहे. तरी नागरिकांनी खबरदारी घेण्याचे प्रशासनाने आवाहन केले आहे. सदर पूर आज मंगळवार दिनांक 9 जुलै रोजी पहाटे 4 वाजता आला आहे. यावेळी दुतर्फा भरून बिंदुसरा नदी वाहू लागली आहे. बीड तालुक्यातील नागझरी या ठिकाणी बिंदुसरा नदीला मुसळधार झालेल्या पावसामुळे पूर आला आहे. यामुळे सदर नदी ही दुतर्फा भरून वाहत आहे. तरी कोणीही नदीमध्ये घुसू नये आणि पाण्यात जोखीमभरा निर्णय घेऊ नये असे आवाहन जिल्हा प्रशासनाच्या वतीने नदीकाठच्या नागरिकांना व ग्रामस्थांना आवाहन केले आहे. बीड जिल्ह्यामध्ये बिंदुसरा नदीला पूर आला असून नागझरी परिसरामध्ये नदीने रौद्ररूप धारण केले आहे. दुतर्फा भरून ही नदी वाहत आहे. तरी कोणीही नदीमध्ये जाऊ नये आणि आपला जीव धोक्यात घालू नये असे आवाहन जिल्हा प्रशासनाच्या वतीने सर्व नदीकाठच्या नागरिकांना, शेतकऱ्यांना आवाहन केलं आहे.